Hi hello, welcome to my new vlog. तर आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज संडे आहे आणि संडेला तर मुलांना तर सुट्टी आहे. ॲक्च्युली लहान मुलांना तर ऑलरेडी सुट्ट्या लागल्यात, पण मीराची आत्ता स्कूल परत दुसरीची चालू झाली आहे. तर ती सेकंडला गेली तर सेकंडची स्कूल आहे, तर ती आता C B S E board आहे, तर ते आत्ता एप्रिलमध्ये एक महिनाभर स्कूल आणि नंतर मेमध्ये सुट्टी असं आहे ते शेड्यूल. त्यामुळे मीराची तर आता स्कूल आहे, पण आज संडे आहे. संडे म्हटलं की त्यांना बोर होतं घरामध्ये बसून राहायचं म्हटलं की, आणि त्यांना फिरायला पण जायचं असतं. तर सध्या तर मी क्लासमध्ये आहे, दुपारपर्यंत मी क्लासच घ्यायचं ठरवलं होतं आज, कारण एक्झाम्स पण आलेत आणि थोडी रिव्हिजन पण आहे क्लासमध्ये स्टुडंट्सची, तर त्यामुळे मी आज क्लास घेतला होता दुपारपर्यंत. आणि दुपारनंतर मग आम्ही थोडं घरी जाऊन फ्रेश वगैरे झालो आणि मग नंतर बाहेर मुलांना फिरायला घेऊन जायचं होतं. तर मुलं पण क्लासमध्येच आले होते थोड्या वेळासाठी आणि मस्त क्लासमध्ये मस्ती वगैरे धिंगाणा वगैरे केला. नंतर घरी गेलो, घरी जाऊन फ्रेश झालो आणि त्याच्यानंतर आम्ही निघालोत आता मुलांना या गार्डनला घेऊन. तर मीरा आहे, रुद्र आणि अवनी या तिघांना पण घेऊन आम्ही सगळेजण गार्डनमध्ये गेलो आहे. तर निघालो होतो आम्ही गार्डनला. मुलांना काय फिरायचं म्हटलं तर एकदम हॅप्पी हॅप्पी असतात, खूप आनंदी असतात आणि त्यांना धमालच करायला आवडते. तर त्यासाठी आम्ही आज संडेला गार्डनमध्ये घेऊन गेलो होतो मुलांना आणि ऑलमोस्ट आम्ही तिथे पोचलो. आणि हे असे गार्डनमध्ये पळायच्या तयारीतच आहेत, त्यांना थांबवावं लागतं, नाहीतर त्यांना असं काही नवीन ठिकाणी जायचं म्हटलं ना ते खूप एन्जॉय करत असतात. आणि आता इथे रुद्र मला विचारत होता की आत्तू तू व्लॉग बनवणार आहेस का, म्हणजे तोही माझे व्लॉग खूप छान आवडीने बघतो. तर आता इथं गार्डनमध्ये आल्यानंतर आता एक एक वेगवेगळे जे आहेत तर राईड्स आहेत, तर ते खेळायचं चालू आहे काम त्यांचं आणि खूप छान एन्जॉय केलं ह्या सर्वांनी. आणि त्यानंतर झोका खेळला, घसरगुंडी असेल तर असे वेगवेगळे इथं गार्डनमध्ये खूप सारे राईड आहेत मुलांना. आणि त्यांचं काय आहे, कितीही वेळ खेळलं तरी त्यांना असं वाटतं की खूप थोडा वेळ झाला खेळलं आहे, तर बराच वेळ खेळलं आहे. आणि त्यांनी दिदीला पण थोडंसं कामालाच लावलं त्यांनी सगळ्या राईड खेळताना आणि त्यांच्या मागे पळायला लावले. तर आता इथं जे आहे तर ते कारंजे आहे, तर पाण्याचं ते चालू केलं आहे आणि या सर्वांना इथं पाणी बघायचं होतं म्हणून इथं सर्वजण पळत पळत इकडे आलेत आणि आम्ही पण मग त्यांच्या मागे मागे इकडे जिथे जातील तिथे त्यांच्या मागे मागे जावं लागतं. त्या कारण ते इतके खेळण्यामध्ये मग्न असतात ना, त्यांना बिलकुल कुठल्याही गोष्टीमध्ये त्यांचं लक्ष नसतं, त्यामुळे त्यांच्या मागे सतत फिरावंच लागतं. आणि इथं एक छोटी घसरगुंडी आहे, तर आवनीला तिथं खेळायचं आहे, पण थोडीशी लहान आहे ना ती, त्यामुळे तिला थोडी भीती पण वाटते आहे. आणि सगळेजण वेगवेगळ्या ठिकाणी खेळतात, त्यामुळे आम्हाला सगळ्यांना, त्यामुळं प्रत्येकासोबत एक एक जण असं झालं आहे आमचं ते.
तर इथे अवनीला घसरगुंडी खेळायची आहे आणि रुद्राचं तर काय इथं झोका खेळायचं काम चालू आहे. त्याला व्हिडिओ करायचं म्हटलं तर एक्सप्रेशन तर एक खूप छान छान जबरदस्त एक्सप्रेशन देत असतो तो. आणि खूप छान एन्जॉय केलं आणि बऱ्याच वेळ साधारणतः एक दीड तासानंतर आम्ही पुन्हा घरी जायला निघालो. आता खूप जास्त खेळले त्यामुळे त्यांना तहानही लागली आणि त्यांना भूकही लागली आहे. तर आता काय बाहेर आलं म्हटल्यानंतर आम्हाला बाहेरच खायचं आहे. तर शक्यतो गार्डनला असो किंवा कुठेही बाहेर फिरायला गेलं जवळपास तर मुलांना लगेच बाहेरचं पाणीपुरी वगैरे काही ना काहीतरी खायचं असतं. तर आम्ही ठरवलं चला आता सगळ्यांनीच पाणीपुरी खायची आणि आम्ही आता गार्डनमधून निघालो आणि डायरेक्टली पाणीपुरी खायला गेलो. आणि बघू शकता तुम्ही आता मुलींनी छान एन्जॉय केले पाणीपुरीसुद्धा आणि लहान मुलांनीसुद्धा. तर खूप छान वाटलं, खूप मजा आली. संडेचा जो हाफ डे होता तो तो खूप एन्जॉय केला. आणि इथे रुद्राचा डान्स चालू आहे, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज चालू आहेत. तर असं आम्ही सगळं केलं आणि नंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर माझी थोडीफार कामं होती घरातली, जेवणाचं वगैरे, तर ते सर्व आवरून मी आता मीराचे जे बुक्स आहेत स्कूलचे आत्ताचे आणि नोटबुक्स तर ते घेऊन बसली आहे. तर नोटबुक्सवर नाव वगैरे टाकणार, त्यानंतर ते प्रत्येक सब्जेक्टसाठी प्रत्येक वेगवेगळी नोटबुक आहे तर ती अलॉट करणं, तर ते चालू होतं माझं. आणि असंच करताना मीराचं चाललं होतं व्हिडिओ काढायचं, तिचे कुठले कुठले बुक्स आहेत तर ते दाखवायचं, ते चालू होतं तिचं. तर असा होता आजचा व्लॉग. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणारे जे नवीन नवीन व्हिडिओज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, stay healthy, stay happy. Thank you so much. Thanks to watching my video.